मंडळी, तर आज दिवस आठवा आहे आपल्या या साईवारीचा आणि आपण शिर्डीपासून फक्त 6 किलोमीटरच मागे. आणि मी कालच्या ब्लॉगमध्ये बोललो तसं आम्ही या मंदिरामधून आंघोळ वगैरे सगळं तयारी वगैरे करून डायरेक्ट निघणार होतो मंदिरासाठी. बट त्याच्यामध्ये थोडंसं छोटं मोठं अपडेट झालं आहे आणि पालखी प्रमुखांचा आदेश आहे त्याप्रमाणे आता इथून आम्ही डायरेक्ट संस्थांसाठी निघालो आहे. 6 किलोमीटर म्हणजे काल ज्या स्थितीत होतो त्या स्थितीत विदाऊट आंघोळ करता काही करता आम्ही आता जाणार डायरेक्ट संस्थांमध्ये. संस्थांमध्ये आंघोळ वगैरे करणार, बॅग वगैरे ठेवणार आणि त्यानंतर पालखीसोबत जाणार साई मंदिरात. तर असं हे छोटंसं अपडेट आहे. तर आता आम्ही निघतोय संस्थांसाठी, तर भेटू आपण पुढे आपल्या प्रवासात. ओम साईराम. साईराम. बघू शकता शिर्डी फक्त 3 किलोमीटर राहिले, फक्त आणि फक्त 3 किलोमीटर. इथे बघू शकता सूर्यास्त व्हायची वेळ झाली आता. अजून सूर्य काय उगवला नाही, पण तयारी चालू आहे सूर्य उगवण्याची. आणि इथे एक मंदिर आहे, खूप असं छान असं मंदिर आहे एकदम. कळस वगैरे बघू शकता तुम्ही. ओम साईराम. जवळजवळ सकाळचे 6:15 6:30 झालेत आणि अजून आम्ही चालतोच आहे. पूर्ण बघू शकता इकडे नेचर, धुकं धुकं आणि सनराईजची तयारी. आणि इकडे समोर बघू शकता तुम्ही मंदिराच्या बाजूला ज्या बिल्डिंग्स आहेत या, हे धर्मशाळा. इकडेच आम्हाला जायचं आहे फ्रेश वगैरे व्हायला. तर चला. साईराम. सूर्योदय झाला आहे, फायनली सनराईज झाला आहे. फायनली आम्ही पण पोचलो आहे साई धर्मशाळा, जिथे आम्ही आता आंघोळ वगैरे करणार, फ्रेश वगैरे होणार. इकडे मागे तुम्ही बोर्ड बघू शकता, आतमध्ये जायचा बोर्ड आहे. आता या रस्त्याने सरळ सरळ पुढे जाऊन एक राईट टर्न घेतला की साई धर्मशाळेचं गेट लागतं. इथून आतमध्ये गेलं की धर्मशाळा. त्या धर्मशाळेत आमचं आंघोळ वगैरे नाश्ता वगैरे करून आम्ही निघणार दर्शनासाठी. तर दर्शनाला तर मी फोन घेऊन नाही जाऊ शकत, तरी पण बघू जर जमलं तर लॉकरमध्ये वगैरे ठेवेन मी. तर बघू आपण आता पुढे काय काय करतोय. आजचा दिवस, आजचा ब्लॉग तर जास्त मोठा बनणार नाही. मी काय बाबांचं दर्शन घेऊन लगेच आम्ही मुंबईसाठी निघणार आहे शॉपिंग करून. जास्त टाईम नाही करता, कारण गुरुवार आहे, थोडं ट्रॅव्हलिंगला प्रॉब्लेम होतो म्हणून. चला तर मग मित्रांनो, भेटू आता पुढे. बघू शकता साई धर्मशाळा आणि हा खूप मोठा परिसर मित्रांनो या ट्रस्टने केला आहे, शिर्डी साई ट्रस्टने. हा म्हणजे खूप मोठा प्रोजेक्ट आहे, जिथे म्हणजे पदयात्रींसाठी किंवा जे फॅमिलीवाले येतात त्यांच्यासाठी स्टेचे ऑप्शन उपलब्ध असतात. आणि हे समोर जिथपर्यंत नजर जाते तिथपर्यंत पूर्ण धर्मशाळेचाच प्रोजेक्ट आहे हा. हे सगळे माझे साईबंधू चाललेत पुढे हळूहळू. थंडी तर खूप मरणाची आहे, जवळजवळ 7:30 झालेत, तरी पण तोंडातून वाफा निघतात अजून. शाळेच्या प्रत्येक बिल्डिंगला त्यांनी अल्फाबेट वाईज म्हणजे वेगवेगळी नावं दिली आहेत, ABCDEFG असं टोटल म्हणजे बरेच बिल्डिंग आहेत. तर आता आमची पण कोणती बिल्डिंग आहे आम्हाला तर अजून काय आयडिया नाही. समोर गर्दी दिसते म्हणून तिकडेच चाललो आहे. मग बॅग वगैरे घेऊन मग आमचे गाईड आहेत नामदेव मामा, आमचे सर्वे सर्वा सारीपूत नगरचे, ते जसं गाईड करतील तसं पुढे आम्ही प्रवास करू. चला बाबा, गेल्या वर्षी अर्धवट राहिलेली वारी यावर्षी या तुमच्या साई भक्ताने पूर्ण केली आहे. अवघ्या काही क्षणात मी येतोय तुमच्या दर्शनाला. ओम साईराम. आणि मित्रांनो, आमचा रथ, आमचा टेम्पो आणि आमची बाकी सगळी मंडळी आम्हाला भेटलेली आहे. तर आम्ही पण बॅग वगैरे घेतो आणि प्रस्थान करतो पुढे, बॅग शोधतो. आम्ही पराश्रमात मला माझी बॅग भेटली आहे मित्रांनो. जास्त काही करावं नाही लागलं, त्याचं कारण एकमेव मी सगळ्यात लास्टला होतो. साईराम, इथे तुम्ही बघू शकता आमचा धर्मशाळेचा रूम आहे. तर मित्रांनो, आता जस्ट आम्ही आंघोळ वगैरे केली धर्मशाळेत आणि तुम्ही बघताच आहे पेहराव एकदम मस्तपैकी रेडी झालो आहे. आता इथून निघतो आणि पुढे दर्शनाला जातो पालखीसोबतच. पहिला आम्ही खंडोबा मंदिरमध्ये जाणार आहे आणि त्याच्यानंतर साईबाबांचं दर्शन घ्यायला शिर्डी साई टेम्पलमध्ये. तर भेटू आपण आता पुढे आपल्या प्रवासात. हा आजचा आपला शेवटचा दिवस आहे, तुम्हाला सगळ्यांना तर माहितीच असेल. तर बघू आपण या आता राहिलेल्या मोजक्या क्षणात मध्ये काय करतोय वगैरे ते. चला. ओम साईराम. बघू शकता साईराम तुम्ही, आमचे सगळे मित्र कसे फ्रेश होऊन एकदम मस्त ड्रेसिंग बिसिंग मारून कसे इकडे फोटो वगैरे काढतायत. सगळे आहेत. बुड्ढा भाई, बुड्ढा भाईचं ड्रेसिंग बघू शकता, व्हाईट शर्ट पॅन्ट एकदम मस्तपैकी.
ओम साईराम.
सगळे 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 आहेत, सगळे आहेत. इकडे मुद्या भाऊ हाय करा. जय साहेब. भोसले भाऊ हा. साईराम, आम्ही इथे आता चहा कॉफी पियाला थांबलो आहे. साई संस्थांचं जे हे आहे त्याच्यावरती 2 रुपयाला चहा आहे, 3 रुपयाला कॉफी आहे. साईराम, तर आता मस्तपैकी चहाचा आस्वाद घेतो जरा.
साईराम. आता आम्ही शिर्डीला आलेलो आहे.
साईराम.
तुम्ही पाहू शकता आमच्या मागे पालखी आली, फुल पब्लिक बसवतात. बोलो ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम. ब्लॉगर बघू शकता तुम्ही आमच्या म्हात्रे
आमचा गुरुबा बघू शकता इकडे.
ओम साईराम.
कसं वाटतं तुम्हाला शिर्डीला पोहोचून?
एकदम मस्त, एकदम मस्त.
ही पब्लिक आमची पुढे नाचत आहे.
तर आम्ही आता खंडोबा मंदिरातून निघालोय आणि निघालोय बाबांच्या दर्शनाला. तर आता लाईनमध्ये वगैरे आम्ही जाणार आहे, फोन वगैरे लॉकरमध्ये ठेवून. तर भेटू आपण आता दर्शनानंतर. मग दर्शनानंतर थोडंसं तुम्हाला आजूबाजूचा प्रसादालयाचा वगैरे व्ह्यू दाखवतो. तर चला भेटू मित्रांनो. तर आता जस्ट आम्ही दर्शन वगैरे करून बाबांचं आलोय परत आपल्या साई निवाराला. आणि आता आम्ही इथून चाललोय प्रसादालयामध्ये प्रसाद घ्यायला. जवळजवळ 12 वाजता आम्ही लाईनमध्ये उभं राहिलेलो आणि जवळजवळ आम्हाला 4:30 झालेत आता. 4:30 वाजता म्हणजे एक 4 घंटे आमचे लाईनमध्येच गेलेत. मग त्यानंतर आता आम्ही येऊन मस्तपैकी आता चाललोय प्रसादालयाला. तर भेटू आपण प्रसादालयामध्ये, मस्तपैकी प्रसादालयाचा व्ह्यू दाखवतो, प्रसाद वगैरे घेतो, मग आपण भेटू. चला, जय साईनाथ. जय साई. राम. तर आता आपण पोहोचलोय श्री साई प्रसादालय शिर्डी येथे. जे तुम्ही बघू शकता बाबांची मस्त भंडारा बनवताना अशी मूर्ती आहे आणि इकडून एंट्री आहे. तर आता कुपन घेतो आणि आतमध्ये जाऊन बसतो. खूप असा चांगला सोशल मेसेज दिलाय त्यांनी. फाउंटन्स वगैरे दोन्ही साईडला फाउंटन्स. हमारे मालिक साईनाथ है. ओम साई.
हा आहे महाप्रसाद, चपाती, वांग्याची भाजी, इथे डाळ आहे, मीठ आहे, डाळ भात आहे, शिरा आहे आणि पाणी. मित्रांनो, तर आता आम्ही मस्तपैकी प्रसादालयामध्ये जेवलो वगैरे आणि आता धर्मशाळेत जाऊन आमची पॅकिंग वगैरे करतो आणि मुंबईसाठी निघतो. तर मी हा ब्लॉग आता इथेच एंड करतोय. भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये पुढे. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Tata, bye bye.
Om Sairam.
Om Sairam.